आज मी बनवते मेथीची भाजी, थोड्याशा वेगळ्या पद्धतीने बनवते. तुम्ही अशा प्रकारे नक्की ट्राय करा, लहान मुलांपासून मोठे सुद्धा आवडीने खातील. ही मेथीची एक जुडी आहे, मी दोन तीन पाण्यामध्ये धुवून घेतली. आता आपण एक वाटण तयार करणार आहोत. त्यासाठी हिरवी मिरची, लसूण आणि टोमॅटो घेतलाय. कढईमध्ये तेल गरम झाल्यानंतर आपल्याला एक वाटी कांदा टाकून घ्यायचा आहे आणि तो ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. पहा, कांदा ब्राऊन होत आला आता आपला. यामध्ये मी वाटण जे तयार केलं होतं ते टाकून घेते. आता हे छान आपल्याला परतून घ्यायचं आहे. पाच ते दहा मिनटं तेल सुटेपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. यानंतर मी मेथी टाकून घेते, मेथीची भाजी. याला छान आता आपण परतून घेऊयात. दोन तीन मिनटं आपल्याला छान परतून घ्यायची आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. पहा, आता मी चवीनुसार मीठ टाकते आणि ही भाजी अर्धी शिजेपर्यंत आपण ह्याच्यामध्ये शेंगाचा कूट टाकणार नाही. अर्धी शिजून झाल्यानंतर शेंगाचा कूट टाकायचा आहे. पहा, अर्धी भाजी शिजत आली आहे. आता आपण शेंगाचा कूट टाकून घेऊयात. ही भाजी फक्त वाफेवर शिजवायची आपल्याला. वाफेवर म्हणजे याच्यावर ताट नाही झाकायचे, अशी शिज शिजवून घ्यायची आहे. पहा किती छान कलर दिसतोय. ताट झाकल्यानंतर भाजीची थोडीशी चवसुद्धा चेंज होते आणि कलरसुद्धा चेंज होतो, म्हणून मी ही भाजी अशीच शिजवून घेते. झाली आपली मेथीची भाजी तयार. कशी झाली नक्की सांगा आणि माझे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करा आणि जाता जाता सबस्क्राईब करायला विसरू नका.